नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचे लेखन अचूकपणे कसे करावे याबाबत इयत्ता बारावीच्या विषयांचे विविध व्हिडिओ, विषयनिहाय व्हिडिओ विभागीय मंडळ कोल्हापूर यांनी तयार केलेले आहेत. त्यांचा आपणास निश्चितपणे लाभ होईल असा विश्वास वाटतो. आगामी परीक्षेसाठी आपण परिपूर्ण तयारी करून परीक्षेला सामोरे जावे. येणाऱ्या परीक्षेसाठी आपणास मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश सुतार, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर, यशाचा राजमार्ग सुत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृतीमाली अंतर्गत आज उत्तरपत्रिकेचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भामध्ये इयत्ता बारावीच्या चिटणीसाची कार्यपद्धती या विषयासंदर्भात आपल्याकडे काही तज्ज्ञ शिक्षक उपस्थित आहेत. नमस्कार कोडोली सर आणि नमस्कार प्रकाश शिंदे सर. मला सर सांगा, चिटणीसाची कार्यपद्धती हा ऐंशी मार्काचा पेपर आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी धारणा असते की वेळेमध्ये पेपर आम्हाला संपवता येत नाही, तर ह्या वेळेमध्ये पेपर त्यांचे संपण्यासाठी म्हणा किंवा उत्तरपत्रिका पूर्ण होण्यासाठी काय करता येईल आणि वेळेचं नियोजन कसं करता येईल याबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
चिटणीसाची कार्यपद्धती तीन तास म्हणजेच एकशे ऐंशी मिनिटामध्ये सोडवायचा म्हटल्यानंतर एकूण आठ प्रश्न पैकी पहिला प्रश्न वस्तुनिष्ठ प्रश्न, माझ्या मते चार वस्तुनिष्ठ प्रश्न उपप्रकार जे आहेत ते दहा मिनिटामध्ये पूर्ण व्हावेत. प्रश्न दुसरा, संज्ञा संकल्पना स्पष्ट करा. चार उपप्रश्न सोडवायचे आहेत, ते पंचवीस मिनिटामध्ये आपण सोडवू शकता. प्रश्न तिसरा, घटना परिस्थितीवरती आपले अचूक मत लिहा. हा एक वस्तुनिष्ठ प्रकारच आहे, तो दहा मिनिटामध्ये पूर्ण सोडवता येतो.
जी जी
एका शब्दामध्ये त्याचं उत्तर लिहून पूर्ण करता येतं. प्रश्न चौथा जो फरकाचा प्रश्न आहे, दिलेल्या चारपैकी तीन प्रश्न सोडवायचे आहेत तीस मिनिटामध्ये, म्हणजेच एका तासाची बॅ बेल ज्यावेळी होईल त्यावेळी आपण चौथ्या म्हणजे प्रश्नातील एक फरक लिहिलेला असावा, इथपर्यंत यावं.
म्हणजे लिखाणाच्या वेळीसुद्धा आपल्याला त्या वेळेचं भान आपल्याला असलं पाहिजे की पहिल्या तासामध्ये इतके प्रश्न होणं अपेक्षित आहे.
ओ ओके. त्यानंतर प्रश्न पाचवा जो आहे, थोडक्यात उत्तरे लिहा.
दिलेल्या तीनपैकी दोन प्रश्न सोडवायचे आहेत, तोही प्रश्न पंचवीस मिनिटात पूर्ण व्हावा. प्रश्न सहावा सकारण लिहा. इथे मात्र म्हणजेच चारपैकी दोन प्रश्न सोडवायचे आहेत, आठ गुणांसाठी टोटल पंचवीस मिनिटामध्ये. मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या तासाची ज्यावेळी सर बेल होईल त्यावेळी सहाव्या प्रश्नापर्यंत आपण आलो असलो पाहिजे.
जी
शेवटच्या एका तासामध्ये शेवटचे दोनच प्रश्न राहावेत. एक प्रश्न सहावा, सातवा पत्र लिहिणे, दोन पत्रे अर्ध्या तासासाठी तीस मिनिटासाठी, आणि शेवटचा दीर्घोत्तरी प्रश्न आठ गुणांसाठीचा जो एकच लिहायचा आहे तो पंचवीस मिनिटामध्ये.
जी
अशा पद्धतीने एकशे वीस ऐंशी मिनिटामध्ये उत्तरपत्रिका लिहून पूर्ण होते.
म्हणजे वेळेचं आणि प्रश्नांची विभागणी यांचं जे तासाच्या बेला बेलप्रमाणे जे आपण नियोजन केलेलं आहे ते पक्कं विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपल्याला प्रश्नांना गती देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
ओके.
प्रकाश शिंदे सर, मला असं विचारायचं आहे की हा जो चिटणीसाची कार्यपद्धती, हा जो विषयाचा पेपर जो आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिका लिहिताना कोणत्या प्रश्नापासून सुरुवात करा आणि क-, सोपे जे प्रश्न आहेत ते कोणते आहेत आणि ते विद्यार्थ्यांनी कसे सोडवावेत?
सर्व विद्यार्थी मित्रांना मी असं सांगू इच्छितो, एकूण आठ प्रश्नाची प्रश्नपत्रिका आपल्या हातामध्ये मिळणार आहे. एकूण प्रश्नपत्रिका विथ ऑप्शनसहित एकशे सोळा गुणांची असून त्यापैकी ऐंशी गुणांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. शक्यतो विद्यार्थी मित्र हो, प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक आठ या सिक्वेन्सनंच आपण गेलात तर ते अतिशय तुमच्या दृष्टीनं, एक्झामिनरच्या दृष्टीनं हे अतिशय सोपं होईल. तुम्ही जाणून बुजून एखाद्या प्रश्नाचं उत्तर एका पेजवरती पुन्हा दुसऱ्या पेजवरती असं जर वारंवार ह्या तुम्ही ॲक्शन जर बदल करत गेलात तर पेपर चेकिंगमध्ये खूप वेळ त्यांचा खर्च होईल.
बदल केला. हां,
आणि म्हणून शक्यतो एक सिक्वेन्स जो आहे, सिक्वेन्स पहिल्या प्रश्नापासून पहिला, दुसरा, तिसरा या पद्धतीनं सोडवायला घ्यावा. अदरवाईज तुम्ही थेट दीर्घोत्तरी प्रश्न पहिला घेतला, पुन्हा पहिला घेतला असंही चालेल, पण अर्धा प्रश्न पुन्हा अर्धा अशा पद्धतीचं उत्तरलेखन अपेक्षित नाही.
पण मला वाटतं की सर असं करण्यापेक्षा सुद्धा क्रमवार लिहिणं हे कधी संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं.
निश्चितच क्रमवार प्रश्नपत्रिका सोडवणं हे अगदी निश्चितपणे योग्य होईल.
सर मला सांगा, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अधिकाधिक मार्क मिळण्यासाठी, म्हणजे बऱ्याच वेळा हा स्कोरिंगचा विषय आहे आणि विद्यार्थ्यांना इथं कमी मार्क मिळतात, पण आउट ऑफ मार्क मिळण्यासाठी किंवा अधिकाधिक मार्क मिळण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय पद्धतीनं उत्तरपत्रिका लेखन करणं अपेक्षित आहे आणि कशा पद्धती रचना असावी या संदर्भात थोडं सांगा.
चिटणीसाच्या कार्यपद्धतीतील एकूण बारा प्रकरणामध्ये प्रत्येक प्रकरणाच्या खाली स्वाध्याय दिलेले आहे, त्याची उत्तरसूचीसुद्धा त्या पुस्तकामध्ये पाठीमागे दिलेली आहे.
हं. जी.
त्याचा जर अभ्यास आपण केला तर प्रश्न पहिला वीस गुणांचा वस्तुनिष्ठ प्रश्न आणि प्रश्न तिसरा स्वमताचा जो सहा गुणांसाठी आहे, असे एकूण सव्वीस गुणांचे प्रश्न माझ्या माहितीप्रमाणे वीस मिनिटांमध्ये लिहून पूर्ण होतात.
हं. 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 हं.
त्यासाठी पानाची संख्यासुद्धा माझ्या माहितीप्रमाणे दोन पानातच हे दोन्ही प्रश्न पूर्ण होतात.
हं. बरोबर.
त्यामुळे ते कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठीचे हे प्रश्न प्रकार म्हणून विद्यार्थ्यांनी प्रकरणाच्या खाली असणारे स्वाध्याय आणि त्याप्रमाणे त्यांचा सराव करावा असे मला वाटते.
हं. हं. सर, मला असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाच्या उत्तरपत्रिकेमध्ये ती अचूक व्हावी आणि आकर्षक व्हावी या पद्धतीने विद्यार्थ्यांना आणखीन काही याच्यामध्ये मुद्द्यांचा वापर करता येईल का? आणि ती प्रश्नपत्रिका सोडवत असताना उत्तरसूचीमध्ये मुद्देसूद असणं आवश्यक आहे का?
विद्यार्थी मित्रो, प्रश्न क्रमांक एक वस्तुनिष्ठ स्वरूपाचा, त्यापैकी चार उपप्रश्न प्रत्येक स्वतंत्र पेजवरती जर घेतला तर ते अतिशय आकर्षक होईल आणि तपासणी करणाऱ्या एक्झामिनरचंही काम अतिशय तुम्ही सुलभ कराल. एकाच पेजवरती चार उपप्रश्न सोडवले तर गोंधळाची परिस्थिती होईल आणि कारण नसताना तुम्ही त्या ठिकाणी खाडाखोड वगैरे होऊ शकते आणि गर्दी होऊ शकते. म्हणून एका पेजवरती एक उपप्रश्न जर सोडवला तर ते अतिशय संयुक्त होईल. क्वेश्चन नंबर दोनबाबत सरांनी आता जस्ट आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. संज्ञा किंवा संकल्पना हा प्रश्न मुळात अगोदर जाणून घ्या. संज्ञा किंवा संकल्पना या प्रश्नासाठी प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, त्यापैकी एक गुण आहे तुम्ही डेफिनेशन जे लिहिणार आहात त्याच्यासाठी, आणि त्या विशिष्ट संज्ञेशी संलग्न कोणतेही दोन मुद्दे आपल्याला तिथं व्यक्त करायचे आहेत त्याच्यासाठी एक गुण, असे दोन गुण सहजपणे प्राप्त करता येतात.
जी.
आणि हाही प्रश्न माझ्या मते अगदी वस्तुनिष्ठ स्वरूपातलाच प्रश्न आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर तीनच्या संदर्भात देखील सर बोलले की होय आणि नाही स्वरूपातील प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहे. घटना वाचायची आहे, दोन किंवा चार ओळीची घटना असेल आणि त्या घटनेखाली जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर मोस्टली होय किंवा नाही या शब्दातच द्यायचं आहे. म्हणजे होय लिहायला फार वेळ लागत नाही, होय लिहिण्यासाठी अगदी पाच किंवा दहा सेकंदही पुरेसे आहेत. म्हणजे दहा सेकंदामध्ये एक गुण तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. क्वेश्चन नंबर चारबाबत मी सरांना विनंती करतो की आपण अधिकची माहिती या ठिकाणी व्यक्त करा.
चौथ्या प्रश्नाबद्दल सर काय आपलं मत आहे?
हां, चौथा प्रश्न फरकाचा. चार प्रश्न दिलेले असतात, पैकी तीन फरक लिहायचे असतात. प्रत्येक फरक जो काही लिहायचा आहे किमान चार मुद्द्यानुसार लिहिणे जास्त संयुक्तिक होईल. त्यापेक्षा जास्त मुद्दे लिहिणार असाल तर एक एक्स्ट्रा पाचवा मुद्दा लिहावा, त्यापेक्षा जास्त लिहू नये असं माझं मत आहे.
हं. म्हणजे किमान मला वाटतं की एक मार्क जर आपल्याला मिळवायचे तर दोन मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, हो, चार मुद्दे चार मार्कासाठी असा फरक लिहावा.
हां, म्हणजे चार मुद्द्यांसाठी किती मार्क मिळणार आहेत?
चार मुद्द्यांसाठी चार मार्क.
चार मार्क. म्हणजे इथं तुम्हाला असं म्हणायचं आहे की जर मुलांना ॲक्युरेट मार्क मिळायचे असतील तर मुद्द्यांसूत आपण लिहिलं पाहिजे आणि जेवढे गरज आहे तेवढं तुम्ही लिहा, म्हणजे जेणेकरून आपला वेळ अधिक लागणार नाही आणि वेळेमध्ये उत्तरपत्रिका लिहिणं सोपं जाईल.
हां, आणि प्रकरणामध्ये जर बघितले तर एक दोन तीन प्रकरणे आणि नऊ दहा अकरा बारा अशा याच प्रकरणामध्ये एकूण चौदा फरक पुस्तकामध्येच आहे.
हां.
त्यातील चार फरक नक्की विचारलेले असतात, त्यामुळे त्यातील तीन फरक लिहिणे आपणाला निश्चितच सोपे जाऊ शकेल असे मला वाटते.
प्रकाश शिंदे सर, मला सांगा, सहावा, सातवा आणि आठवा प्रश्न जो आहे या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे उत्तरपत्रिकेमध्ये प्रश्नाची उत्तर लिहिताना, याबद्दल थोडं सांगा.
प्रश्न क्रमांक सहा जो आहे हा प्रश्न सकारण सोडवा अशा स्वरूपाचा आहे. इथे चार प्रश्न दिलेले असतात, त्याच्यापैकी दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत.
जे
विद्यार्थी मित्र हो, विधान दिलेलं चूक आहे, बरोबर आहे हे लिहिणं या ठिकाणी अपेक्षित नाही. दिलेलं विधान हे सत्य आणि होकारार्थी आहे आणि ते होकारार्थी कसं आहे हे आपल्याला ॲटलिस्ट दोन पॅराग्राफमध्ये सुस्पष्टपणे हे लिहायचं आहे आणि हे अत्यंत कमी वेळामध्ये सोडवणं सोडवला जाणारा हा प्रश्न आपल्याला सहजपणे चार गुण देऊन जाईल. यानंतर मी क्वेश्चन नंबर सातच्या बाबत आपणास असं मार्गदर्शन करेन. क्वेश्चन नंबर सात हा पत्रलेखनाचा विषय आहे, ज्याच्यामध्ये तीन प्रकारच्या पत्रलेखना जो टॉपिक नंबर सहा, सात आणि आठ, सभासदाबरोबरचा पत्रव्यवहार, रोखेधारकाबरोबरचा पत्रव्यवहार आणि ठेवीदाराबरोबरचा पत्रव्यवहार, याच सिक्वेन्सने प्रश्नपत्रिकेमध्ये तीन उपप्रश्न दिलेले असतात. पैकी दोन पत्रलेखनाचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पत्रलेखनाच्या बाबतीत अतिशय सुस्पष्ट पत्राचं शीर्षक, अंतर्गत पत्ता, पत्राचा मुख्य मायना, पत्राचा नम्रतापूर्ण शेवट याबाबत अतिशय व्यवस्थितपणे जर पत्र सोडवलं तर निश्चितपणे पाचपैकी पाच गुण या ठिकाणी मिळतील. पत्राचं शीर्षक हा जो मुख्य विषय आहे, ज्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आपल्या नावाच्या अनुषंगानं कंपनी किंवा कोणत्याही अन्य बाबतीतील माहिती या ठिकाणी व्यक्त करतात. याबाबत मी आपणास असं सुस्पष्टपणे सांगेन की वर्तमानपत्रामध्ये विविध कंपन्यांची माहिती नियमितपणे येत असते आणि अशा अधिकृत कंपनीची रितसर माहिती ज्याच्यामध्ये कंपनीचं नाव येईल, नोंदणीकृत पत्ता येईल, सी I N number येईल, ही जर सुस्पष्टपणे जर आपण या ठिकाणी लिहिलात तर निश्चितपणे एक्झामिनरवरती आपला पत्रलेखनाचा प्रभाव पडेल आणि आपणास पैकीच्या पैकी गुण प्राप्त होतील. यानंतर क्वेश्चन आठ जो आहे हा दीर्घोत्तरी स्वरूपाचा प्रश्न आहे. या दीर्घोत्तरी स्वरूपाच्या प्रश्नासाठी निश्चितपणे टॉपिक नंबर वन आणि टॉपिक नंबर टू ह्या दोन टॉपिकवरतीच दोन प्रश्न विचारले जातात आणि दोनपैकी आपल्याला एक सोडवायचा आहे. दोनपैकी एक प्रश्न सोडवत असताना याचे गुणदान जे आहे ते ब्लॉक पद्धतीचं मार्किंग आहे. दोन प्लस सहा असे थेट मार्क आपल्याला दिले जातील. जर प्रश्नामध्ये उपप्रश्न असेल तर दोन प्रश्न पहिल्या उपप्रश्नाला आणि मुख्य प्रश्नाच्या भागाला सहा गुण या पद्धतीनं आपल्याला गुण प्राप्त होतील. हा दीर्घोत्तरी स्वरूपाचा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये बिलकुल गोंधळून जाऊ नका. या प्रश्नासाठी आपल्याला ॲटलिस्ट वीस किंवा जास्तीत जास्त पंचवीस मिनिटाचा अवधी आपण खर्च करायचा आहे आणि अतिशय मुद्देसूदपणे जसा एक गुण एक मुद्दा याही पद्धतीनं लिहिलं तरी चालेल, पण त्या मुद्द्याचं जे आपलं जे अपेक्षित उत्तर आहे ते सुस्पष्ट मुद्दा क्लिअर होणार असा असावं. अशा पद्धतीनं जर हा दीर्घोत्तरी प्रश्न सोडवला तर निश्चितपणे या ठिकाणी पैकीच्या पैकी गुण विद्यार्थ्यांना प्राप्त होतील.
जी, धन्यवाद सर की आज आपण आलात आणि चिटणीसाची कार्यपद्धती या विषयासंदर्भामध्ये आपण सविस्तर या ठिकाणी माहिती दिलात आणि मुलांना वेळेचं नियोजन आणि त्याचबरोबर पाठ्यांश कसा असतो आणि कशा पद्धतीनं आदर्श उत्तरपत्रिका आपण लिहिली पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केला. तुम्हा दोघांचाही मनपूर्वक आभार.